राज्यात काल थाटामाटात गणपती बाप्पाचं आगमन झालं. सुबक आरास, आकर्षक रोषणाई यामुळे सगळीकडे आनंदमयी वातावरण अनुभवायला मिळतंय. काल विराजमान झालेल्या गणपतीपैकी काही दीड दिवसांच्या घरगुती गणपतींना आज भक्तिभावानं निरोप दिला जाईल. दुपारपासूनच विसर्जनाला सुरुवात होईल. मुंबईसह ठाणे, पुणे आणि अन्य महानगरपालिका क्षेत्रात विसर्जनासाठी कृत्रिम तलाव निर्माण करण्यात आलेत. या कृत्रिम तलावांमध्ये विसर्जन करायचं आवाहन महानगरपालिकेनं केलं आहे. आज भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषी पंचमीचा सण.